अध्याय 12. नाग करवीर नगरीत. अगस्ती मुनी लोपामुद्रेस म्हणाले, आर्ये, नागझरीवर आश्रय स्थापून केवळ जल आणि वायुभक्षण करून अनेक मास पराशर मुनींची तपश्चर्या सुरू होती. तेथे निवास करू लागलेले सर्प आपल्या प्रकृतीनुसार विषारी फुत्कार सोडू लागले. भयंकर स्वजाती शब्द उच्चारू लागले. त्यामुळे त्यांना सत्यवतीने भिवून शाप दिला. जे सर्प माझ्या आश्रमात भयानक शब्दोच्चार करत आहेत ते मुके होवोत. तेथील सर्व साप या साध्वीच्या शापाने मुके झाले. परंतु या शापामुळे लोकांची भयपीडा दूर झाली हे सर्वांनी मनोमन जाणले. त्यामुळे हा शापही त्यांना हितकारक वाटला. शापाने उपकृत होऊन सर्व साप पराशर मुनीकडे आले. खुनेनेच त्यांनी आपल्या ध्वनीप्रमाणे विषनाश होण्याचा उपाय विचारला. पराशर मुनी म्हणाले, हे पन्नगोहो, आपल्या ठाईचा विष नाश करण्यासाठी तुम्ही पवित्र करवीर क्षेत्राची तीर्थयात्रा करा. संपूर्ण विषाचा नाश होणार नाही, पण बरेच विष कमी होईल. येथेच राहून इंद्रादींच्या ब्रह्महत्या गेल्या, जमदग्नींचा क्रोध निघून गेला. सर्प म्हणाले, या करवीर तीर्थी आम्ही जाऊ, पण तेथे गेल्यावर करण्याचा विधी आम्हास कृपया सांगा. पराशर म्हणाले, ठीक आहे. भक्तिहीन, सहपातकी, संशयी मनाचा, नास्तिक आणि सहेतुक म्हणजे स्वार्थी अशा 5 प्रकारच्या व्यक्तींना या तीर्थक्षेत्रात यात्रेची फलप्राप्ती होत नाही. ज्याचे हात, पाय आणि मन पापविरहित आहे त्यालाच या तीर्थयात्रेचे फळ प्राप्त होते. जो धैर्यवान आहे, भक्तियुक्त, शुद्धमती आहे, जो क्रोधहीन आहे, सत्यवचनी आहे, त्याला फलप्राप्ती होते. तीर्थयात्रा करणाऱ्या व्यक्तीने प्रथम उपवास करावा. नंतर श्री गणेश, पितृगण, विप्र, साधू यांची मनोभावे पूजा करावी. दुसऱ्या दिवशी पारणे करून आनंदाने गमन करावे. देहाची माया ममता त्याग करून स्वदेह ईश्वराला समर्पित करावा. तीर्थक्षेत्रात गेल्यावर पितृपूजा करावी. सातू किंवा जाड रव्याचे पिंड करावेत. तीर्थश्राद्ध करून घ्यावे. तीर्थयात्रेच्या फलप्राप्तीसाठी स्नान करावे. नंतर मुंडन आणि उपोषण करावे. स्नानाने देहाचा मल जातो. त्याचप्रमाणे विषयांची अभिलाषा हाच मनाचा मल, त्याचाही त्याग करावा. शुद्ध मनाने जो इंद्रियावर ताबा मिळवतो तो कुरुक्षेत्र, नैमिष किंवा पुष्कर अशा पवित्र ठिकाणी निवास केल्याचे पुण्य मिळवतो. रागाचा आणि द्वेषाचा परित्याग करून जो परमपवित्र ध्यानरूपी जलात म्हणजेच मानसतीर्थात स्नान करतो तो परमपदाला जाऊन पोहोचतो.
हे पन्नगहो, करवीर नगरी तीर्थात महातीर्थ मानली जाते. हिमालय आणि विंध्य डोंगररांगात गंगा, यमुना, सरस्वती, नर्मदा, गोमती, वेत्रवती, वशिष्ठा, वितस्ता, प्रवरा, पंपा, शरयू, चंद्रभागा असी इत्यादी पवित्र तीर्थे आहेत. तशीच हिमालय आणि विंध्य यांच्या मध्यभागी असलेल्या प्रदेशात भीमा, गोदावरी, तुंगभद्रा, कावेरी, तापी, नैमिष, वटेश्वर, कुरुक्षेत्र, गंगाद्वार, विरूपाक्ष, श्रीशैल, सेतुबंधक, सरस्वती, सिंधू, त्र्यंबक इत्यादी पवित्र तीर्थे आहेत. अयोध्या, मथुरा, माया, काशी, कांची, अवंतिका, द्वारावती या सप्तनगरी पवित्र मानल्या आहेत. श्रीशैल आणि केदार ही मोक्षदात्री स्थळे आहेत, पण या दोघांहून प्रयाग थोर आहे. त्याहून अधिक काशी थोर आणि पवित्र आहे. परंतु या सर्वांपेक्षा करवीर क्षेत्राचे पावित्र्य उच्च आहे. भुक्ती आणि मुक्ती या दोहोंची प्राप्ती येथे होते. करवीर क्षेत्र महती श्रवण केल्यावर सर्व सर्प ब्रह्मगिरीवरून म्हणजेच पन्हाळावरून करवीरकडे निघते झाले.